गोरे 75,000 ला आहे.
ऑफर आहे मित्रांनो आज.
फक्त घेणारा पाहिजे. आजची ऑफर आहे. हा, आज पुरतोय.
हा हा
उद्या गिऱ्हाईक आलं तर हेच 1,01,000 सांगायचे मग.
बरोबर.
हा, 75,000 जोडे, एक नंबर क्वालिटी. हा हा, इकडे तर असे आजचा बाजार लई स्वस्त आहे
स्वस्त
स्वस्त बाजार
आणि बाजार लई स्वस्त झाले, कमी झालेले आहे बाजार.
बाजार आहे आज. बरोबर.
कमी झालेले.
हा, लई म्हणजे आता कसं आहे, कंपनीवाले गेले त्याच्यामुळे बाजार इतके मंदी आहे ना, भरपूर मंदी आहे.
बरोबर, आता काही नाही आता. बरोबर.
आपण बी सर्व जोड्या 2-2, 5-5 हजाराने कमी देऊन टाकू.
1-1.5 महिने
आता वासराला डिमांड आहे.
कमी देऊन टाकू आज. बरोबर.
वासरा नवीन डिमांड आहे आता.
काही नाही, आता 1.5 महिने बाजार बंद एकदम.
हा, कमीत कमी महिनाभर मंदीचा बाजार आहे.
मंदीचा बाजार आहे.
संक्रांत नंतर
हा, संक्रांतीनंतर बाजार वाढणार आहे.
हा,
मग शेतकऱ्यांचे बाजार भरतील नंतर.
हा, फार आहे बैल 75,000ला. हे असे आपण लाखाला ऐकले एक महिन्यापूर्वी, नाही 75,000ला द्यायला तयार आहे आपण.
लाखाला 75,000ला द्यायला तयार आहे.
हा, फक्त 75.
75.
हा हा,
जो घेईल तो फायद्यामध्ये राहणार आज.
हा,
बघा हे बी लाखाला मागितले, दिले नाही, पण 80ला देऊन टाकू.
80,000ला
80,000ला द्यायचे.
हा, 80,000ला जोड.
बस. 80,000ला मित्रांनो.
80,000ला जोड.
ही 70ला जोड आहे.
ही 70ला जोड आहे.
70ला जोडी.
हा, 70ला जोड.
70,000ला जोड आहे.
हा
70,000ला जोड आहे.
हा, हे बघा, हे बी 71,000ला जोड आहे. हे बी
71,000ला.
71,000ला जोड आहे.
टायरचे बैल आहे.
टायरचे
टायरच्या बैल मित्रांनो.
फिक्स रेट आहे, रेट मध्ये बदल नाही.
फिक्स का डायरेक्ट? बरोबर. ये वाले सर 61ला ये फिक्स रेट आहे मित्रांनो, 61ला आहेत.
हे 61ला फिक्स रेट. हा, सांगायचे 70, घ्यायचे 61,
बरोबर.
एकदम स्वस्त आहे. हा,
कमी नाही.
नाही.
कमी नाही.
हा, हे 75ला फिक्स.
ये वाले
75,000ला
75ला आहे ते.
हा, मावळे
माळवी
मावडीत आहे.
75,000ला जोड आहे फक्त. आजची
बरोबर.
75,000
ऑफर आहे.
आजची ऑफर आहे मित्र.
आजची ऑफर आहे.
हा,
हा,
बरोबर.
75,000ला जोड देऊ.
मस्त आहे माडवी मित्रांनो हे.
75,000ला जोड द्यायची.
हे 61,000ला देऊ.
61.
61,000ला द्यायचे.
जोड्या चांगल्या आहेत.
हे बी 71ला देऊ.
71,000ला ही जोड द्यायची.
हा, हे 80ला देऊ.
80,000,
80ला.
हे 70ला.
ते 80,000 द्यायचे. 70,000ला द्यायचे.
हे 70मध्ये ये समोरचे.
हा, हे बी 70ला.
हे बी 70,000ला द्यायचे.
स्वस्त आहे आज.
चार चार दात वासरे.
4-4,000 70,000.
हा, हे सांगायचे आपण 1.21, 1.11ला देऊन टाकू फायनल.
ये 1 लाख. बरोबर. 1,11,000ला फायनल.
हा, 1.11ला. आणि हा बैल 51,000ला देऊ.
अहमद सिंग 51ला.
51,000चा आहे.
हा, 51,000ला देऊन टाकू.
हा हा
आणि हा सिंगल आहे ना,
हा,
हां,
हा बी 51ला देऊन टाकू फायनल.
51ला.
हा, आणि ही
51,000ला द्यायचं. हा,
हे जोडीचे
जोडी देऊ 1,01,000ला.
1,01,000.
1,01,000ला.
1,01,000. आज ऑफर आहे,
ऑफर आहे आज.
आज ऑफर
गिराईक नाही, मंदीचा बाजार आहे, त्याच्यामुळे कमी जास्त.
बरोबर.
अजून जवळ गिराईक आल्यावर 1000 2,000 इकडे तिकडे
कमी जास्त,
कमी जास्त
होतील.
कमी जास्त होईल.
होणार आहेत अजून.
हा, घ्या इकडे घ्या, चला मंडळी इकडे घ्या, चला चला घ्या, चला पुढे घ्या, घ्या पुढे घ्या.
फक्त घेणारा पाहिजे आज. या पयाडा.
आपला खालीच मार.
हा,
निस्ता धुमचा बाजार आहे.
दोनचा बाजार आहे.
घे पुढे घे.
बच्चे नाही ना. लहान बच्चे पाहिजे का? लहान बच्चे आहे का रे? ते दोन गोरे होते ना मागचे चालते, दोन दोन दात सारखे सारखे धरा रे, सर्व सारखे धरा.
पकड रे बुडा पकड. आला इकडे, आला इकडे, आला लाईन लाव.
सारखे धरा, चला.
आला इकडे, आला. लाव रे लाईन लाव. लावा लावा लाईन लावा.
पुढे.
वासरं आलेले आज अन्वर शेठ यांच्या दावणीला, बघू शकता. एकच नंबर जोड आहे. आणा इकडे, आणा लाईन लाव.
जोड्या चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो, पण गिराईक नाही आज. शांत आहे बाजार जरा इलेक्शनमुळे. इलेक्शनचा निकाल आहे, बाजार एकदम मंदीवर आहे आज. पण जोड्या स्वस्त आहेत आज जरा, किमती वगैरे चांगल्या आहेत, रिजनेबल. जो घेईल तो फायद्यात राहील. तर आता दीड एक महिना बाजार शांत असणार आहे आता. पाहू शकता या ठिकाणी चांगले खिल्लार आलेले आहेत. किमती पण सांगितले आपल्याला व्हिडिओमध्ये यांनी. इकडे एक सौदा चालू आहे, पाहू शकता. बरेच गर्दी उभी या ठिकाणी. हे गोऱ्यांची वाटतंय.
चला भाऊ, इकडे मागे जाऊ, तिकडे नका गर्दीमध्ये.
दात दाखव अंकल दादाला.
या इकडे चला दादा.
आणि पवनीच्या टायमाला वापस दे, पाठवणारच नाही. मन मोकळं घ्या, देणार म्हणजे जोड जोड टाकून घे. दोन दोन दात आहे दोघं.
चार दात.
हा, आणि एकदम हिशोबाने. ते आपल्या नावावर इतक्या लांबून आलेले आहे, त्यांना वापस पाठवायचं नाहीये.
बरोबर,
हा, द्या दादा नोट द्या अंकुश दादा.
द्या.
मयूर सोड एक मिनिट.
हे पुढे घेते वासरू तिकडं.
सिंगल सिंगल
भवनीच्या टायमाला आहे ना, माझ्याकडे गिराईक आल्यावर 5,000ने कमी आहे.
वासर आहे. चला दादा, हाकला.
हा, या इकडे या अंकुश दादा, इकडे या. एवढ्या लांबून आलेले आहे तुम्ही.
कुठून आले सेट ते?
ते अमरावतीन आलेले.
अमरावती नाही का?
हा, अमरावतीन आलेले.
अमरावतीहून आलेले मित्रांनो,
ये पुढं इकडे आण.
एवढ्या लांबून आले मित्रांनो, अमरावतीवरून आलेले आहेत ते आज जोड्या घेण्यासाठी. एका तीन जण आले बॅग वगैरे घेऊन मस्त.
घ्या अंकुश दादा, जाऊ द्या ना पुढं पुढे जाऊ द्या हळूहळू.
दोन दोन दात गोरे आहेत.
अरे काही नाही, पाय पाहू दे, तू नको बोलू, पाहू दे त्यांना फक्त. जाऊ द्या पुढे अंकुश भाऊ, जाऊ द्या पुढं. हा, जोड टाक. अंकुश भाऊ, वासर पुढे असे उभे राहा तुम्ही, तुमचा बी फोटो आला पाहिजे. टाक जोड टाक. हा, त्यांचा फोटो घ्या अंकुश भाऊचा, घेणं नाही घेणं फोटो घ्या फक्त.
बरोबर, घ्या उभे राहा.
ते गाडीचे लांबून येताना हो, एवढं लांबून गाडीचं ते काही टेन्शन नाही घ्यायचं तुम्ही.
थोडा थोडा मारत नाही, काही नाही, ते गरीब लई आहे.
हा, गाडीचं उतरताना आहे ना मार लागून जातो. घे ना गाडीचं आहे ते, काही टेन्शन नाही घ्यायचं.
कुठंच गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही, काही नाही. वासर एकदम निकूब आहे आणि वासर गरीब बी आहे.
गरीब आहे एकदम.
द्या एक लक्ष मी द्या, तुम्हाला पटलं तर घ्या. हे पुढे घ्या वासर, दोन्ही पुढे, इकडे इकडे.
आकला चला. तिकडे भाई चित्तल तरी कमी पडेल ना, चित्तल तरी 20च पडेल आपल्याला, पण
अरे तुम्ही या सूर्या नाही एक घ्यायचं आहे तुम्हाला. दामाला चालेल का? दाम चालेल. ए त्यांना बांध तिथं, बांध 2 मिनिटं. आहे ना शर्यतीचे, तुम्ही सांगा ना शर्यतीचे पाहिजे तुम्हाला असं.
हो.
शर्यतीचे ते वासरू आणलेलं सोडून कुठं बांधलं ते?
ठीक आहे, तिथं
बकरा लागलेलं बाहेर सोडून बकरा लागलेलं आपलं लागलेलं.
हा हो. अवताला चालता ना.
हे बी वासरं आपण सांगायला का सांगतो, 1.25 लाख सांगतो. हे बी पडलेलं आहे, तुम्हाला शूटिंग जाऊन देईल. हे वासरू पडलेलं आहे, शूटिंग जाऊन देईल डायरेक्ट वासराचं तुम्हाला गॅरंटीवर. हे बी आहे ना, पाठी झालेली आहे त्याची या वासराची.
हे त्याला बालताप ते आलताप मी तीन बैल धरू, सहा बैल धरू, सगळा टाका रे.
तर शेतकरी मित्रांनो, जोड्या तर भरपूर आलेले आहेत, पण गिऱ्हाईक नाही आज. आणि व्हिडिओ पहा मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, कसं वाटला कमेंट करा. गिऱ्हाईक नाही मित्रांनो आज.
एकच घ्यायचं ना तुम्हाला? गोरा गोरा घेऊन जा मग गॅरंटी.
एकटा सोडा लोक बाहेर.
4 दात 6 दात आहे मित्रांनो.
हलता बाई, एकटा वर सोड रे इकडचा.
4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात आहे का? काय ऑफर आहे द्यायची?
सांगायचे 65,000 आहे, 61,000 रुपयाला देऊन देऊ.
सांगायला 65 आहे, 61 पर्यंत द्यायचे मित्रांनो. 4 दात 6 दात आहेत.
हो, चालू आहे गाड्याला वगैरे चालू आहे दादा.
फुल गॅरंटी का एकदम?
हो, फुल गॅरंटी, गरीब आहे.
मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत. 4 दात 6 दात आहेत, पाहू शकता या ठिकाणी. मागितले कोणी अंकुश दादा आहे?
हो,
मागितले कोणी?
मागू राहिले त्यांना 54, 52, 55 मागते गिरेक आहे.
हां, 52 55 पर्यंत मागताय त्याला.
हा, करून घ्या आपण गिरेक आल्यानंतर.
बरोबर बरोबर.
ही एक जोडी आहे.
ही काय ऑफर हिची द्यायची?
हे सांगायला आपण 81,000 रुपये सांगतो.
सांगायला 81, 75ला द्यायची ते.
हा, 75ला सोडून देऊ. हो, हे सासा आहे.
दाताला कसे दोघे? 6 6 दातेच, पूर्ण कामाला चालू ते बी.
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
यांचेवाले 6 6 दाते ते.
हे सासा जाती. हे फायनल 71 आहे.
फायनल 71 आहे.
71 सांगायचे, 65,000 रुपये देऊन टाकाल फायनल.
बरोबर. 65ला द्यायचे ते. दाताला कसे दोघे?
हो, चालू आहे बी. हे बी दोघं सासा आहे.
6 6 दाते, दोघे कामाला चालू आहेत, फुल गॅरंटीचे बैल आहेत एकदम.
हा, सगळ्या कामाला चालू आहे. ही एक जोडी आपली.
हे गावरान आहेत.
हे गावरानी आहे, लई भारी आहे.
काय ऑफर यांचेवाले मग?
हे आपण 75,000 रुपये सांगतो.
सांगायला 75 आहे, 71ला द्यायची.
हा, 71ला द्यायची फायनल. हा, सगळी गॅरंटी मार्क्या बशा.
दाताला फुल गॅरंटी एकदम.
हो, हे करदात करू राहिले.
दाताला कसे ते? दाताला करतात ते मित्रांनो.
हा,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. गावरान जोडे, पूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
सगळी गॅरंटी भेटेल.
बरोबर. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नाव नंबर घेतो. आपलं नाव आणि नंबर सांगा अगोदर.
अंकुश राठोड, 9764615846.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. त्यांच्याकडे आज 3 बैल जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता आज बरेच गोरे या ठिकाणी आलेले आहेत, पण जरा गिऱ्हाईक नाही अशा रीतीचा गोरा आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
जवळ येत नाही वर आमोर.